नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मी ना बटाट्याचे पराठे कर करत आहे. गावाकडं आलेले आहे. जाऊबाई बोले काहीतरी बनव नाश्त्याला, म्हणून मी बटाट्याचे पराठे बनवत आहे. त्याच्यासाठी तीन किलो बटाटे घेतले, परिवार मोठा आहे त्याच्यासाठी शिजून आणि सोलून घेतले नवीन बटाटे आहेत जरा, आणि किसून घ्यायचे किसणीने खोबऱ्याच्या, म्हणजे छान बटा वड हे पराठे येतात. आणि हिरवं वाटण घेतले, हे धने आणि जिरं आहे ते भरभर करून घेतले मिक्सरमध्ये. आणि हिरवी आता हे वाटीत काढून घेऊन त्यात त्याच्यामध्येच आपल्याला हिरवं वाटण करून घ्यायचं. हिरवी मिरची, अद्रक, लसूण आहे आणि हे पण बिना पाणी टाकून बारीक करून घेतलं. आता कढई ठेवली आहे, याला फोडणी टाकू. वेळेवरच लाईट गेली आहे, मोबाईलच्या लाईटीवर करत आहे, इकडे काय इन्व्हर्टर नाही आहे. आणि हे परतून घेतलेलं हिरवं वाटण आणि हे जे धने आणि जिरं आहे याला पण हलकं परतून घ्यायचं, म्हणजे याच्या मस्त खमंग असं वास येतो. चला आता हे दोन्ही परतून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आता जे बटाटे घेतलेले आहेत त्याच्यात ते पहिले हिरवं वाटण आणि जिरं धने आहे ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा घेतलेलं आहे, कमी पडलं तर नंतर पण पुन्हा टाकता येतं. आता हे सगळं टाकून का नाही मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच मस्त सारण झालेलं आहे. आता हे बटाट्याचं जे आहे ते कालून घेतलं आहे मस्त, आणि पीठ पहिलेच मळून घेतलं होतं, पीठ मळून ठेवलं होतं मी सकाळीच. पीठ जे आहे ते गव्हाचं पीठ आहे, त्याच्यात थोड्याशा ओवा टाकून आणि तेल आणि मीठ टाकून पीठ मळून घेतलं आहे. आणि पीठ आहे ना सैलच मळायचं आहे, जास्ती चपातीला बनवतो ना कणिक तसं नाही मळायचं, त्याच्यावर थोडं सैल मळायचं. चला आता बघा पिठाचा गोळा बघा आणि बटाट्याचा सारणाचा गोळा बघा, म्हणजे भरपूर भरायचं, त्याच्याने ना खूपच मस्त होतात पराठे. चला आता अशा प्रकारे भरून घेऊया आणि पटापट बनवूया. बघा खूपच आवडले, सगळ्यांनी आवडीने खाल्ले. तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा. व्हिडिओ काय माझे एवढे बोर नसतात, आणि अगर बोर व्हिडिओ असतील तर मग कमेंटमध्ये सांगत जावा मला का व्हिडिओ बोर बनवतात म्हणून. चला आता लाटून घेऊया पटापट. आता मोठे मोठेच लाटत आहे मी, आपल्याकडं बनवतात तसे, यांच्याकडं लहान लहान बनवतात फुलके बिलके. पराठे फार कमी बनवतात, त्यांना जमत नाही बनवायला. मी कधी पण आले का सगळे बोलतात का पराठे खायचे तुझ्या हातचे. तर परिवार मोठा आहे म्हणून त्याच्यासाठी तीन तीन <laughs> चार चार किलो टाकावेच लागतात आणि तेवढे संपून पण जातात. दह्याबरोबर खातात, कोणी चहाबरोबर खातात. चला आता जरा लाटून आता पटापट शेकून घ्यावं. तर शेकायला माझी जाऊ आहे बाजूला उभी. तूप टाका चाहे तेल टाका, इकडं तूप कमी खातात, तेल तेलाचा वापर जास्त आहे, आपण तेलच लावूया. मग आता दुसरं पण घेते बनवायला. अशा प्रकारे सगळे बनवून घ्यायचे आहे.
हे बघा, दोन पराठे खाल्ले का बस. सगळ्यांना आवडीने खातात. आमच्या घरात पराठे जास्ती म्हणतात, म्हणून मी तिकडं पण गेल्यावर पराठे बनवते. वाटाण्याचे पण पराठे असेच बनवायचे ना, खूपच मस्त लागतात ते पण. ते पण बनवलं, पण त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही आहे मी. बरं वाटतं जरा गावाकडे गेलं तर म्हणलं चला, मी तर हमेशाच बनवते पराठे, तर आता का नाही व्हिडिओ घ्यावं. झालेत बघा, अजून आहेत भरपूर बनवायचे. जसे बनवते तसे सगळे खात आहेत. त्यांना म्हणलं थांबा जरा, मला दाखवायला ठेवून द्या. चाय बनवला, सगळ्यांनी चायबरोबरच खाल्लं. बघा किती मोठा टोप भरून चाय बनवला. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.